शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज 14 मे आणि सकाळचे 8 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि आपण लॉग इन करतोय. आता मी घरीच आहे, तर आता निघतोय इथून. तर बघूया आज दिवसभरात किती बिझनेस होतोय, कसा बिझनेस होतोय आणि किती ट्रिप कंप्लीट करतोय. चॅनलमध्ये नवीन असाल तर आपलं पहिले सबस्क्राईब करा चॅनलला आणि नंतर मग व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया, लॉग इन करूया. गाडी वगैरे धुवून झालेली आपली मस्त. आपण एक लॉग इन केल्यानंतर एक 45 रुपयाची छोटी ट्रिप मारली. तिथून आपण गेलो CNG पंपावर. रावेतला आपण CNG भरलेला आहे 320 रुपयाचा. आणि तिथून आलो होतो नॅनो होमच्या इथून आपल्याला एक ट्रिप पडली. थर्मॅक्स चौकात एस्केप कंपनी माहिती असेल तुम्हाला, तर त्याचे झाले 102 रुपये आणि मीटरनी झाले 107 रुपये. तर 107 रुपये आपण कॅश घेतले आहेत कस्टमरकडून आणि आता ड्रॉप केलेलं आहे. तर आता इथून बघूया आपण चौकात जाऊया जरा उतारायला. तिथं जय गणेश फेमच्या इथं मागं सोसायटी आहेत, तुम्हाला माहीत असेल, तर तिकडे जाऊन थांबूया. तिथून ट्रिप पडतील आपल्याला. वाटेत ट्रिप पडली कुठली तर ती उचलायची, नाहीतर मग तिकडे जाऊन थांबायचं. 2 ट्रिप झालेले आहेत आणि बऱ्यापैकी 107 आणि ते 45 म्हणजे 150 रुपयाचं काम झालेलं आहे आपलं आतापर्यंत. एक तास पण नाही झालेला. तर आपल्या गुरुद्वारा चौकातून आपण एक ट्रिप निगडी प्राधिकरण येथे सोडलेली आहे. 60 रुपये झालेले होते, पण कस्टमरने आपल्याला दोनदा पेमेंट केलं होतं, म्हणजे चुकून झालं असेल त्यांच्याकडून आणि सर्व्हरचा काही इश्यू असू शकतो, त्याच्यामुळे पण होऊ शकतं. तर आपण त्यांना रिटर्न पेमेंट केलेलं आहे. कारण सांगतो तुम्हाला, मागच्या वेळेस असंच एकदा कस्टमरचं लेट पेमेंट झालं, पण दोनदा झालं 64 64 रुपये, आणि मी काय त्यांना देऊ शकलो नाही. मी म्हणलं जाऊ दे आता, नंतर परत कधी भेटले तर जाऊ देतो. पण त्या दिवशी माझे ते एक्स्ट्रा 64 रुपये आपले आले ना माझ्याकडं, तर माझे 600 रुपये एक्स्ट्रा कस्टमर म्हणजे असंच गेलेले आहेत. तर त्याच्यामुळं कस्टमरचं आहे ना 1 रुपया पण आपल्याकडे राहिलं नाही पाहिजे मित्रांनो. काही करून एक्स्ट्रा पैसे तर घेऊ नका, कारण आपले जर तुम्ही 60 घेतले तर तुमचे 600 जाणार आहेत. चला आता एक भक्तेश दुर्गा टेकडीच्या इथून एक ट्रिप घेतलेली आहे आपण 71 रुपयाची. 3 किलोमीटरला 71 रुपये देतोय आपल्याला उबर. तर हा पंप एक कायमचाच बंद असतो भक्तिशक्तीचा. तर गाडी चांगली फिरलेली आहे आपली, म्हणजे ऑफलाईन बुकिंग. आपण स्टेशनवर गेलो होतो, स्टेशनवरून लोकल ट्रेन आली की आपण तिथून ट्रिप उचलत होतो. जवळजवळ 3 ते 4 ट्रिप आपण 50-50च्या अशा मारलेल्या आहेत आणि चांगलं अर्निंग झालेलं आहे. उबेरला आतापर्यंत 9 ट्रिपा झालेल्या आहेत फक्त. तर अजून एक 3 ट्रिपा तरी मारायचं टार्गेट राहील, नाहीतर मग आपण नाही झालं तर झालं, नाहीतर घरी जाऊ आणि संध्याकाळी बाकीचं जे आहे ते कंप्लीट करू. तर बघूया अजून काय होतंय ते नेमकं.
तर बघा मित्रांनो, हे उबेरचे जे भाडे मारतो ना आपण, त्याच्यात जे पैसे असतात ना पुढं, समजा 80 रुपये 40 पैसे, 80 रुपये 50 पैसे, 60 पैसे, 70 पैसे, हे असे कस्टमर लोक काय करतात, देतच नाहीत राव. आणि मला ते मागायला नको वाटतंय, म्हणलं काय किरकोळ याच्यासाठी 60 पैसे मागत बसायचे आणि 70 पैसे मागत बसायचे. पण लॉस होतो असा, पैसे पैसे समजा 40 असे सोडले, 50-50 पैसे सोडले तर किती लॉस होतो आपला. पण जाऊ द्या, आपण काय बोलणार, यांना राग येणार, एक लगेच रिपोर्ट टाकणार, आपली कंप्लीट करणार, आपलं रेकॉर्ड खराब होणार. हो. तर आता मी आल्यापासून एक छोटीशी ट्रिप मारली 45 रुपयाची आणि येऊन बसलो शिंदे वस्तीत. 10 मिनटं झाले, ट्रिप पडली एक आणि 8 किलोमीटरला 116 दाखवलं होतं मेट्रो स्टेशनची. मी म्हणले काय परवडायचंय. माझ्या पाठीमागचा एक रिक्षावाला होता, पटकन उचलली आणि गेला पण पिकअप करायला. तर असं नका करू, 8 किलोमीटरला 116 म्हणजे बघा रेट सांगतो मी तुम्हाला, आता रेट काढून सांगतो लगेचच. तर 14 रुपये किलोमीटर पडते, म्हणजे असं नका करू. बरं भलं तिथून गाडी हलल तशी, पण एवढ्या 14 रुपये किलोमीटरची ट्रिप नका मारू. लहान लहान ट्रिप मारल्या तर परवडतंय ते, 1 2 3 किलोमीटरपर्यंत तरी पण परवडतंय. पण 8-8 किलोमीटरला 116 रुपयात नका मारत जाऊ. या भाऊची गाडी बंद पडली बघा पावसात. TVSचं हेच मॅटर आहे, TVS आहे ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम खाते, म्हणजे पाणी लागलं की लगेचच बंद पडते, तशी बजाज पडत नाही बघा. तर 15 ट्रिप मारून झालेले आहेत आणि उबरला आपण 1067 रुपये केलेले आहेत, 200 रुपये इन्सेंटिव्ह घेऊन. तर आता ऑफलाईन बुकिंगचं विचारायचं झालंच तर आज आपण फक्त उबेर आणि ऑफलाईन बुकिंगच केलेले आहेत, बाकी काहीच केलेलं नाही आहे. तर 250 रुपये आपण जवळजवळ 50-60 50-60 करत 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 एवढं कमवलेलं आहे आजचं, म्हणजे अर्निंग झालेलं आहे आपलं. तर तुम्ही विचार, 1300-1400 रुपये काम झालेलं आहे. CNG आपण 320चा सकाळी भरला होता, मॉर्निंगला एकदम पहिल्या दुसऱ्या भाड्यालाच मारला होता, भरला होता. तिथून आता 2 कांड्या आहेत आता, तर ह्या 2 कांड्यांवर जवळजवळ आपला 300-400 रुपये कमीत कमी बिझनेस होणार आहे, म्हणजे CNGचे पैसे याच्यातच निघणार आहेत. तर आज काम कसं झालं बा तुम्हाला सांगितलं मी, 1300-1400 रुपयाचं काम झालेलं आहे. तर बाकीचे जे राहतील ते आपले याच्यामधूनच ऑइलचा पण पैसे, ऑइलचे जवळजवळ 60-70 रुपये काढायचे आहेत, CNGचे पैसे काढायचे आहेत आणि इतर खर्च तो काढून जेवढी अमाऊंट राहते तेवढे आपली अर्निंग, म्हणजे आपला फायदा, प्रॉफिट. तर आता घरी चाललेलो आहे लवकर. हे डिंकाचे लाडू घेतलेले आहेत, चितळेमध्ये. चला निघूया. आज म्हणजे काल पण खूप कमी काम केलेलं आहे, आज पण खूप कमी काम केलेलं आहे. आता उबेरमध्ये काम करण्याचा फायदा सांगतो तुम्हाला. आता ओलाचे कंटिन्यू भाडे पडत नाही आणि एक तासाने समजा समजा अर्ध्या तासाने एक भाडं पडणार असेल आणि त्याला जर उचलणारे लोक असतील जास्त आणि त्याच्यामध्ये काय सेटिंग आली काय माहिती, बरेच जण सेटिंग करून घेतात ते एजंटकडून की आता सुजित ॲप काहीतरी नाव आहे त्याचं, Ola ॲप, परत काहीतरी ओलाच्या ह्याच्यामध्ये सेटिंग करून घेतात 500 रुपये देऊन. पट्टी येत नाही ती वाईट, पण आपल्याला असली कामं करायचे नाही आहेत, कारण आपल्याला ID बंद नाही करायचा कुठला पण. आपल्याला फ्युचरमध्ये ते Ola असू दे, uber असू दे, rapido असू दे, तिन्ही ID आपल्याला भविष्यात कामाला येणार आहेत. तर याच्यामुळं आपण फक्त uber मारतोय आणि उबेरमध्ये कंटिन्यू ट्रिप, एक जर ट्रिप मारली तर दुसरं देतोय, तिसरं देतोय, म्हणजे कॅन्सल केली नाही ना तुम्ही, तुम्हाला चांगला धंदा देतोय. तुम्ही कमाल तेवढं कमी आहे, हां बरोबर, रेट कमी आहे. त्याच्यामध्ये आपण आज 15 ट्रिप मारले, त्याच्यामधल्या 4-5 ट्रिप आपण मीटरने मारलेले आहेत. तर ओकेमध्ये काम आहे सगळं. आता चाललेला घरी, मग आपला ब्लॉग अपलोड होईल त्यावेळेस आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.